नमस्कार मंडळी, ज्येष्ठ अभिनेते तसेच हिंदी व मराठीमध्ये तसेच नाटकात आपली वेगळी छाप उमटविणारे ज्येष्ठ अभिनेते म्हणजे प्रदीप वेलणकर. प्रदीप वेलणकर यांनी आजवर या गोजिरवाण्या घरात, असंभव, चार दिवस सासूचे, माझी तुझी रेशीमगाठ इत्यादी मालिकेत त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. तसेच सिंघम या चित्रपटात त्यांनी पोलीस ऑफिसरची भूमिका साकारली आहे. मात्र त्यांची पत्नी कोण आहे आणि काय करतात तर ते आपण जाणून घेऊ. प्रदीप वेलणकर यांच्या पत्नीचे नाव रजनी वेलणकर असे आहे. रजनी वेलणकर यांनी आजवर अनेक सुप्रसिद्ध मालिका व चित्रपटात लक्षवेधी भूमिका साकारल्या आहेत. सध्या त्या सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत पद्मा आजीची भूमिका साकारत आहेत. तर मंडळी, तुम्हाला ही कलाकार जोडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.